कोण सरपंच आहे का?
हा हा.
का रे भडवे?
कोण बोलतोय?
हा,
हा,
बेडवरून बोलतो पप्पा.
बोला ना.
काय तू ते काय दिलं ते आपलं लेटर वगैरे?
कशाचं?
शहानिशा केली का त्या ह्याची प्रकरणाची तू?
तू कोण आहे भाऊ?
हम्म?
तू कोण आहे रे भाडव्या?
अरे रमेश नागरगोजे बोलतो भैंच्या. शहानिशा केली का तू?
आता तू कशाला फोन करतो?
साहेबाचं आणि वाल्मिकांनाचं नाव टाकून लेटर देतो कुठं काय नाही बोलतो.
नाही नाही, पण तू को- तू कोण सांगणार मला?
तुला माहिती नाही का कोण आहे? हा, शिवी देतो काय तो भडगाव?
तू कोण काय करणार आहे?
हा, तुला ते शहानिशा केली का तू?
आता तू नीट बोल मग.
का तू प्रकरणावर रंग द्यायला लागला जातीय?
ऐक ना, कुणी कशाचं लेटर देऊन तू कशाला मला फोन करून सांगतो?
हा हा,
हा,
टाईप करून तर बेटा मारीन तुझी मी त्या समजायला.
तीच मारीन तू बहीणच्या तिथं सांगू मला.
हे कुठे आहे तू?
द्या.
हा, तुला माहिती आहे का काय प्रकरण असतं काय नाही?
काय माहिती का?
शहानिशा करून पुन्हा हे टाकायचं.
अरे पण कोणी काय लेटर दिलं? तू बोलायची पद्धत काय तुझी?
तू लेटर दिलं नाही ते लेटर कुठं काय केलं तू?
कशाचं लेटर? कुठं आहे लेटर?
तुला पाठवू का?
पाठव ना. अरे माधरचोत, हा आंबोऱ्याचा सरपंच आहे.
आंबोऱ्याचा सरपंच आहे ना तू?
माधरचोत कोणी कशाचं लेटर दिलं तू मला फोन करतो काय?
त्यात तुझे ते टाईप केलेलं आंबोरा सरपंच नंबर वगैरे तुझे.
अरे लाव तू बर का, तू मग आता पण
शिवी देऊ नका भेंच्यात. शिवी देतो का तू? हा
लय लय फाडफाड नको करू.
हा, तिथं येऊन मस्तीत येऊ नको जास्त.
तू काय झालं शकता म्हणा. ऐक ना, तू मला करू शकत.
हा, तुझी आई देतो भेंचत तू?
तू कशाला का तू कशा कोणत्या भाषेत बोलतो?
तुला पाठवतो तो लेटर, तुला ते टाईप केलेलं मी पाठवतो.
माधरचोत बोलताना विचार करायचं कोणासोबत बोलते ते.
अरे भाई, तू यासोबत सरपंच आहे ना तू?
हा ऐक ना, माधुरचोत मी आंबोरे सरपंच सागर आमले.
हा हा,
तू काय
हो हो, सरपंच वगैरे मला सांगू नको तो.
हा, तू पण मला नको सांगतो फोन करून.
पण थोडं शहानिशा करून हे करावं लागतं, पुन्हा नंतर हे करावं लागतं, ऍक्शन घ्यावं लागते त्या व्यवस्थित.
अरे पण ऐक ना, त्या आधीच्या कशाच करायची?
हा
तू लेटर काय केलं हे मला आधी सांग.
चालतं, मी तुला पाठवतो.
बाकी तुला
पाठवल्यानंतर मला कॉल कर, तू कॉल बॅक कर.
हा
टीव्ही देऊ नको तुला, अजून बी सांगतो नीट मी.
तू काय शब्द सांग, काय शब्द
हा, तुला माहिती ना, तुला आता सांगितलं ते मी.
तू काय शिकणार आहे?
मला जास्त बोलायला लावू नको इथं माणसामध्ये मी.
ऐक ना, तू बोलायला लावू नको. नाही तुला मी कोण हेच माहित नाही बहिणची.
सरपंच असणार तर कोण असेल तिकडे बारा भानगडी, मला काय घेणं देणं नसतं.
तुझ्या इथं का नू.
तुला काय करायचं चल सर, तुला पाठवतो.